नमस्कार, स्वामी प्रसाद किचनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण मस्त असे गाजर आणि फुटाण्याच्या डाळीपासून आपण मस्त असा हा नाश्ता बनवणार आहोत. तर सध्या थंडीचे दिवस आहेत आणि बाजारामध्ये भरपूर प्रमाणात हे लाल चुटूक गाजर आलेले आहेत. तर त्याच गाजरापासून आपण मस्त असा हा एकदम सोप्या पद्धतीमध्ये केलेला नाश्ता बनवणार आहोत. एकदम करायला सोपा आहे आणि खायला पण एकदमच भारी आहे. चला तर मग वेळ न घालता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर हे गाजर आणि फुटाण्याची टिक्की बनवण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य बघूया. तर इथे मी गाजर घेतलेले आहेत. तर एक वाटी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, एक वाटी कांदा चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, लाल तिखट, हळद पावडर, कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, लसणीच्या पाकळ्या, आलं, जिरं, बडीशोप आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. तर या फुटाण्याच्या डाळीला आपण छान भाजून घ्यायचं आहे. तर एक दोन तीन मिनटं आपल्याला याला छान बारीक गॅस करून थोडंसं भाजून घ्यायचं आहे, कारण पहिलंच हे डाळवे आपण भाजलेले असतात. तर मस्त असे हे आपले फुटाण्याची डाळ भाजून झालेली आहे. तर मी एका प्लेटमध्ये काढून घेतलं. तर हे आपल्याला थंड करण्यासाठी बाजूला काढून ठेवायचं आहे. तर इथे मी चार गाजर घेतलेले आहेत. तर त्या गाजरावरची आपल्याला साल काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही नाही काढून घेतलं साल याच्यावरची तरी पण चालेल. तर गाजरावरचे पूर्णपणे साल काढून झालेले आहेत. तर आपल्याला या गाजराला खिसणीने खिसून घ्यायचं आहे. तर मी अशा पद्धतीची खिसणी घेतलेली आहे आणि आपल्याला या गाजराला छान एकदम व्यवस्थित खिसून घ्यायचं आहे. तर हे गाजर एकदम मोठा मोठा नाही खिसून घ्यायचा, एकदम बारीक आपल्याला हे गाजर खिसून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे गाजर खिसून घ्यायचं आहे. तर इथे मी तीन ते चार गाजर खिसून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने हे गाजर खिसून घेतलेले आहेत. तर फुटाण्याची डाळ पण थंड झालेली आहे. तर यामधली एक दोन चमचे आपल्याला फुटाण्याची डाळ काढून ठेवायचं आहे. मी नंतर सांगेन तुम्हाला हे कुठे यूज करायचं. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थंड झालेली फुटाण्याची डाळ घालून घेतलेली आहे. तर यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत. इथे मी एक चार ते पाच लसणीच्या पाकळ्या घालून घेतलेल्या आहेत, आलं घालून घेतलेलं आहे, कढीपत्त्याचे पानं, हिरवी मिरची, नंतर एक चमचा बडीशेप घालून घेतलेली आहे, एक चमचा जिरं. तर आपल्याला याला मिक्सरला छान बारीक वाटून घ्यायचं आहे.
हे पहा, अशा पद्धतीने मी हे बारीक वाटून घेतलेले आहेत. मसाले नाही बारीक झालं तरी पण चालेल, पण अगदी फुटाण्याची डाळ ही बारीक झाली पाहिजे. तर इथे मी या मिक्सिंग बाउलमध्ये हे दळून घेतलेली फुटाण्याची डाळ काढून घेतलेली आहे. नंतर आपण जे बारीक बारीक खिसून घेतलेले आहेत गाजर ते पण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे, लाल तिखट, हळद पावडर आणि बारीक कट करून घेतलेला कांदा याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि जे आपण फुटाण्याची डाळ ठेवली होती ते आपल्याला या मिश्रणामध्ये घालून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे सगळे जिन्नस पाणी न घालता छान मिसळून घ्यायचं आहे. तर हे सगळे मसाले आणि सगळे हे जिन्नस आपले छान मिक्स झालेले आहेत. तर आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं पाणी करून आपल्याला याला घट्टसर असा हा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर पाणी घालताना पहिल्यांदा थोडं थोडंच घालून घ्यायचं आहे, कारण त्या गाजरामध्ये थोडंसं ओलसरपणा असतो, म्हणून जास्त पाणी जर घातलं तरी आपलं हे मिश्रण पातळ होण्याची शक्यता असते. म्हणून आपण थोडं थोडं पाणी घालून याला छान घट्टसर मळून घ्यायचं आहे. तर आणखीन थोडंसं पाण्याची गरज वाटली म्हणून थोडं मी पाणी घालून घेतलेलं आहे याच्यामध्ये. आणि छान अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे पीठ मळण्यासाठी मला एक वाटी पाणी लागलेलं आहे. तर मस्त असा आपला हा घट्टसर आपला हा पिठाचा गोळा बनून तयार झालेला आहे. तर आपण हातावर तेल घेऊन आपल्याला थोडंसं याच्यामधले पीठ घ्यायचं आहे आणि छोटा गोळा करून आपल्याला याच्या टिक्क्या बनवून घ्यायच्या आहेत. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने थोडं छोटासा गोळा करून छान आपल्याला याच्या चपट्या आकारामध्ये याला टिक्क्या बनवून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आपण टिक्क्या बनवू शकता. जास्त जाडही करायचं नाही ह्या टिक्क्या आणि जास्त पातळही करायचं नाही. जर तुम्ही जास्त जाड केलात तर टिक्क्यामधून कच्च्या राहण्याची शक्यता असते, म्हणून अशा पद्धतीने जास्त जाड पण आणि जास्त पातळ पण करायचं नाही. अशा पद्धतीने हे टिक्क्या बनवून घेतल्यानंतर एकदम छान व्यवस्थित मधीपर्यंत आपले हे टिक्क्या छान शिजतात आणि छान तळले जातात. तर सर्वच टिक्क्या बनवून घेतलेल्या आहेत मी ही. तर या टिक्क्याला तळण्यासाठी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तर या तेलाला छान आपण व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. तेल आपलं छान कडकडीत गरम झाल्यानंतर आपण हे करून घेतलेले टिक्क्या याच्यामध्ये सोडून द्यायचे आहेत. तर हे तेल एकदम छान कडकडीत गरम झाल्यानंतरच आपल्याला या टिक्क्या घालून घ्यायचे आहेत, कारण जर तेल थोडंसं क कमी तेल गरम राहिलं आणि आपण टिक्क्या सोडला तर याच्यामध्ये हे टिक्क्या फुटण्याची शक्यता असते. तर मस्त असं हे आपली एक साईडने टिक्की तळली गेलेली आहे. तर मी एका झाऱ्याने याला पलटवून घेतलेलं आहे. तर आपल्याला दोन्ही साईडनी छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे टिक्क्या तळून घ्यायचे आहेत. तर हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला या टिक्क्याला तळून घ्यायचं आहे. तर मस्त असे हे आपले कुरकुरीत टिक्क्या तळून घेतलेले आहेत. तर इथे मी झाऱ्याने हे टिक्क्या काढून घेतलेले आहेत. तर याला छान प्लेटमध्ये काढून घेऊया.
तर अशाच पद्धतीने हे दुसऱ्या टिक्क्या करून घेतलेल्या आपण तेलामध्ये एक एक सोडून छान तळून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला तळण्याच्या ऐवजी जर या टिक्क्याला छान फ्राय करून घ्यायचं असेल तरी पण चालेल. थोडंसं तेल टाकून आपण हे तव्यावर छान फ्राय करून घेऊ शकता. तशा पण पद्धतीने केलात तर छान लागतात हे टिक्क्या. तर हे छान पहिली साडी तळली गेलेली आहे, तर आपण दुसऱ्या साईडने पलटून घेऊया. तर अशाच पद्धतीने आलटी पलटी करून आपल्याला दोन्ही साईडनी कुरकुरीत होईपर्यंत हे टिक्क्या तळून घ्यायचे आहेत. तर हे टिक्क्या कुरकुरीत छान तळले गेलेले आहेत, तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे मी सर्वच टिक्क्या तळून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही अशा पद्धतीने जर टिक्क्या केलात तर सगळ्यांनाच लहानांपासून मोठ्यापर्यंत आवडणारा हा नाश्ता आहे आणि खायला पण एकदमच भारी आहे. तर अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर माझ्या स्वामी प्रसाद किचन या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.